श्री Swami Samarth. आपण पाहत आहोत गुरुचरित्र. गुरुचरित्रामध्ये एकूण 52 अध्याय आहेत. आपण प्रत्येक भागासाठी एक एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर चला पाहूया. Swami Samarth गुरुचरित्र हे संत चरित्र आहे, जे श्री दत्तात्रय आणि त्यांच्या अवतारांवर आधारित आहे. हे ग्रंथ मुख्यतः गुरुचरित्र म्हणून प्रसिद्ध आहे आणि यामध्ये श्री नृसिंह सरस्वती यांचे जीवन आणि उपदेश दिलेले आहेत, जे श्री Swami Samarth यांचेही पूर्वावतार मानले जातात. गुरुचरित्रमधील भाग 1, ग्रंथांची ओळख आणि सुरुवात. गुरुचरित्र म्हणजे काय? गुरुचरित्र हा एक पवित्र ग्रंथ आहे. याचे लेखक श्री सरस्वती गंगाधर. यात श्री नारायण सरस्वती उर्फ नृसिंह सरस्वती यांचे जीवनचरित्र आहे. गुरुचरित्रामध्ये एकूण 52 अध्याय आहेत. हे ग्रंथ वाचल्याने शांती, आरोग्य, ज्ञान आणि संकटापासून सुटका होते असे मानले जाते. गुरुचरित्रामध्ये कथेची रचना अशी केली आहे. हा ग्रंथ एक संवादाच्या स्वरूपात आहे. शिष्य सिद्ध याने गुरु नृसिंह सरस्वती यांचे चरित्र त्यांच्या शिष्याला सांगितले आहे. नृसिंह सरस्वती यांचा सुरुवातीचा प्रवास. श्री नृसिंह सरस्वती यांचा जन्म आपट्याला कर्नाटक राज्यामध्ये झाला. लहानपणी त्यांना बोलायला जमायचं नाही. 7व्या वर्षी त्यांना ज्ञानाची प्राप्ती झाली आणि त्यांनी संन्यास घेतला आणि नवा जीवन प्रवास सुरू केला. त्यांची शिकवण संत शुद्धाचार, ब्रह्मचर्य यावर भर, गुरुसेवा, नामस्मरण आणि भक्ती हा त्यांच्या शिक्षेचा मुख्य भाग होता. हा झाला आहे भाग 1. दुसरा भाग आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्री Swami Samarth.